नमस्कार, आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीची पूजा केली जाते. देशभरात हे नऊ दिवस अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरे केले जातात.
नवरात्र
नवरात्रीच्या काळात नऊ दिवस उपवास करतात आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन पूजा आणि कन्यापूजा करून व्रताची सांगता केली जाते. तर आज आपण बघणार आहोत की नवरात्रीमध्ये नऊ दिवसांमध्ये कडाकणी म्हणजेच फुलवरा कोणत्या माळेला बांधावा, पुरणपोळीचा नैवेद्य कधी करावा, तसेच घट कधी उठवावे म्हणजेच कधी हलवावे, नवरात्रीचा उपवास कधी सोडावा. तर संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात पहिले बघूया की नवरात्रीमध्ये कडाकणी आपल्याला कधी बांधायची आहे. काही ठिकाणी याला फुलवरासुद्धा असे म्हणतात, तर आम्ही याला फुलवरा म्हणतो. नवरात्रीच्या सातव्या, आठव्या किंवा नवव्या दिवशी तुम्ही देवाला कडाकणी म्हणजे फुलवरा बांधू शकतात. बहुतेक जण सप्तमीला कडाकणी बांधतात, पण जर तुम्हाला सप्तमीला जमलं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला बांधू शकतात. कडाकणीचा नैवेद्य म्हणून सुद्धा देवीला अर्पण केला जातो. आता ही कडाकणी म्हणजे फुलोरा किती बांधायचा, तर काही जण पाच बांधतात, काही जण सात, तर काही जण नऊ. म्हणजे तुम्ही यापैकी पाच, सात किंवा नऊ कडाकण्यांची माळ बांधू शकतात, म्हणजे फुलोरा बांधू शकतात. देवीच्या पूजाविधीमध्ये कडाकणी बांधण्याला खूप महत्त्व आहे. हा घटाच्या वर बांधला जातो किंवा काही जण माळ करून घटाला बांधतात. तर यासोबतच दागिनेसुद्धा बनवतात. ज्या पिठाचे आपण फुलोरा किंवा कडाकणी बनवणार आहोत त्याच पिठाचे आपल्याला दागिनेसुद्धा बनवायचे असतात. यामध्ये वेणी, फणी, जोडवे, कंगवा असे शृंगाराचे सर्व दागिने बनवले जातात आणि ते तळून नंतर ते बांधले जातात. जर तुम्ही नवमीला कडाकणी बांधणार असणार तर नवमीला घट उठवायच्या आधी तुम्हाला फुलवरा म्हणजेच कडाकणी बांधायची आहे, त्यानंतरच आपल्याला घट उठवायचे आहे. तसेच पुरणपोळीचा नैवेद्य तर काही जण लाल भोपळ्याचा सुद्धा नैवेद्य दाखवतात, तर तो कधी दाखवावा, तर घट उठवण्याच्या दिवशी म्हणजे नवमी किंवा दसऱ्याला देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. याच दिवशी लाल भोपळ्याचा नैवेद्य देखील देवीला अर्पण केला जातो. काही ठिकाणी अष्टमीला भोपळ्याला भोपळ्याचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि होम हवन केले जाते. तर आता आपण बघणार आहोत अष्टमीचा उपवास कधी करायचा आणि कधी सोडायचा. तर दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी अष्टमी सुरू होईल, तर ती अकरा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून सहा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर आपल्याला तर यावर्षी आपल्याला अष्टमीचा उपवास हा अकरा ऑक्टोबरला धरायचा आहे, म्हणजेच अकरा ऑक्टोबरला शुक्रवारी आपल्याला उपवास अष्टमीचा धरायचा आहे.
त्याचं कारण म्हणजे जरी अष्टमी ही दहा ऑक्टोंबरला सुरू होत आहे तरी उदय तिथीनुसार आपल्याला अकरा ऑक्टोंबर रोजीच हा अष्टमीचा उपवास धरायचा आहे आणि त्यानंतर बारा तारखेला आपल्याला अष्टमीचा उपवास सोडायचा आहे. तर बारा ऑक्टोंबर रोजी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या आत आपल्याला सकाळी अष्टमीचा उपवास सोडायचा आहे. याचं कारण म्हणजे बारा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी नवमी तिथी समाप्त होईल आणि त्यानंतर दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतर दशमी लागणार आहे. त्यामुळे आपल्याला अष्टमीचा उपवास हा नवमी तिथी संपण्या अगोदरच म्हणजे दहा अठ्ठावन्नपर्यंत सोडायचा आहे. कारण यावर्षी बारा ऑक्टोंबरला शनिवार आहे आणि यावर्षी नवमी व दसरा एकाच दिवशी आलेला आहे. हे झालं अष्टमीचा उपवास कधी धरायचा आणि कधी सोडायचा. आता बघूया नवरात्रीमध्ये ज्यांनी नऊ दिवस उपवास केलेला आहे तर त्यांनी उपवास कधी सोडायचा, नवमीचा उपवास कसा सोडायचा. तर बारा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी नवमी संपणार आहे आणि त्यानंतर दशमी तिथी सुरू होत आहे. तर तुम्हाला नवमीचा उपवास हा बारा ऑक्टोंबरला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या आत घट हलवून सोडायचा आहे. तुमच्या घरामध्ये कुळाचाराप्रमाणे परंपरेनुसार जर नऊ दिवसांचे उपवास हे नवमीला सोडत असतील तर ते तुम्हाला बारा ऑक्टोंबरला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या आत सोडायचे आहेत आणि जर दशमीला सोडणार असणार तर ते बारा ऑक्टोंबरला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या नंतर तुम्ही सोडू शकतात. म्हणजेच काय तर अष्टमीचा आणि नवमीचा उपवास तुम्हाला बारा ऑक्टोंबरला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या अगोदर उपवास सोडायचा आहे. तर नवमीचा उपवास सोडण्या अगोदर तुम्हाला घट हलवायचे आहे, त्यासोबतच पुरणाचे दिवेसुद्धा करायचे आहेत, पूजा अर्चा करायची आहे, देवीची आरती म्हणायची आहे. त्यानंतर सर्व विधी झाल्यानंतर आपल्याला घट ते हलवल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. यामध्ये नैवेद्य म्हणून पुरणाची पोळी केली जाते, पुरणाचे दिवे बनवले जाते. तुमच्या कुळाचाराप्रमाणे जर एखादा पदार्थ बनवत असाल तर तो सुद्धा तुम्ही बनवू शकता, कारण की प्रत्येकाची पद्धत ही परंपरेनुसार वेगवेगळी असते. त्यामुळे जर तुमच्याकडे पुरणाची पोळी बनवत नसेल, त्याऐवजी जर एखादा गोड पदार्थ बनवत असेल तर तो सुद्धा तुम्ही बनवू शकतात. नैवेद्य देवीला दाखवला जातो, पुरणाचे दिवे बनवून आरती केली जाते आणि त्यानंतरच घट हलवले जातात. आणि हे घट हलवल्यानंतरच आपल्याला अष्टमी आणि नवमीचा उपवास सोडायचा आहे. आणि हे सर्व आपल्याला बारा ऑक्टोंबरला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या आत करायचं आहे. आता पुरणाचे दिवे काही घरांमध्ये अकरा दिवे बनवतात, काही जणांकडे सोळा, काहींकडे एकवीस. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे दिवे बनवतात त्या प्रमाणात तुम्ही अकरा, सोळा, एकवीस अशाप्रमाणे तुम्ही बनवू शकतात. अशा प्रकारे जर तुमचे नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास नवमी तिथीला संपत असतील तर तुम्ही बारा तारखेला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या अगोदर सर्व विधिवत पूजा करून, नैवेद्य दाखवून, आरती करून, घट हलवून उपवास हा नवमीचा आणि अष्टमीचा सोडायचा आहे. तसेच उठता बसता उपवास कधी सोडायचा, तर तुमच्याकडे जर नवमीला घट हलवत असतील तर तुम्ही अष्टमीला उपवास धरायचा आणि तो नवमीला घट हलवल्यानंतर उपवास सोडायचा. आणि जर तुमच्याकडे दशमी दशमीला म्हणजे दसऱ्याला जर घट हलवत असतील तर तुम्ही नवमीला संपूर्ण दिवस उपवास करायचा आणि दसऱ्याच्या दिवशी घट हलवल्यानंतर तुम्ही उपवास सोडायचा. अशा प्रकारे उठता बसता उपवास करायचा आहे. आता बघूया घटाचे विसर्जन कधी करायचे. तर तुमच्याकडे तुमच्या घरामध्ये आधीपासून परंपरेनुसार कुळाचाराप्रमाणे जी पद्धत आहे तुमच्या घरात आधीपासून चालत आलेली आहे त्याच दिवशी तुम्हाला घटाचं विसर्जन करायचं आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घटाचे विसर्जन केले जाते, तर बऱ्याच जणांच्या घरी विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घटाचे विसर्जन करून त्यानंतर दसऱ्याची पूजा केली जाते. तर तुमच्याकडे ज्या परंपरेनुसार करतात तर त्या परंपरेनुसार तुम्ही नवमीला किंवा विजयादशमीला घटाचे विसर्जन करू शकतात. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच घट बसवले असतील आणि जर तुम्हाला माहीत नसेल कधी विसर्जन करायचं, तर तुम्ही पहिल्यांदाच जर घट बसवले असतील तर तुम्ही विजयादशमीच्या दिवशी घटाचे विसर्जन करू शकतात आणि त्यानंतर दसऱ्याची पूजा करू शकतात. तर अशा प्रकारे तुमच्या घरामध्ये आधीपासून चालत आलेल्या परंपरेनुसार कुळाचारानुसार जी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्हाला घट हलवायचे आहेत, घटाचे विसर्जन करायचे आहे, तसेच उपवाससुद्धा सोडायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये नवमीला उपवास सो उपवास सोडत असतील तसेच नवमीला घटाचे विसर्जन करत असतील तर तुम्ही नवमीला करा. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरात दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडत असतील आणि दसऱ्याच्या दिवशी जर तुमच्या घरात घटाचे विसर्जन करत असतील तर त्याचप्रमाणे तुम्ही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.